नमस्कार, आज आपण आलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा या ठिकाणी आणि आता थोड्याच वेळात हा जो मोठा राज दरबार दिसतो तो म्हणजे सिंदखेडराजा येथील मा जिजाऊचं जन्मस्थान. या ठिकाणी असं भव्य दिव्य सजावट या महाद्वारचं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पर्यटनाची खूप मोठी गर्दी थोडी पाहावयास मिळते आणि आज चारशे सत्तावीसवा जन्मोत्सव महाजिजाऊचा असल्या कारणाने सिंदखेडराजा येथे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील अनेक बहुतांश ठिकाणाहून आज सिंदखेडराजा येथे मा जिजाऊचे जन्मस्थानावर नतमस्तक होण्यासाठी सिंदखेडराजा येथे येऊन आपलं मन आणि मानाचा मुजरा देखील या ठिकाणी दिला जातो. या ठिकाणी हा राजवाडा असून या ठिकाणी असंख्य लोक मा जिजाऊच्या दर्शनासाठी आज आज आलेले आहे. आपण बघू शकता आपल्या पाठीमागे जे दिसते या ठिकाणी राजमाता मा जिजाऊ जन्मस्थान असल्याचं आपल्याला दिसते आणि हे जे जन्मस्थान आणि स्वयंभू आपल्या मा जिजाऊ यांची प्रतिमा आपल्या समोर दिसते. या ठिकाणी असं फुलांच्या आणि गुलाबांच्या आणि असंख्य फुलमाळा या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळत्या. मा जिजाऊ महाराष्ट्राचा जो रत्न दिला तो म्हणजे महाजिजाऊ यांनी महाजिजाऊंना त्रिवार वंदन करतो आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखा रत्न दिला आणि महाराष्ट्राला आज व स्वराज्याला स्थापन करण्याचं काम मा जिजाऊने छत्रपती शिवाजी महाराज यांना शिकवलंय आणि आज त्याचाच हा भाग म्हणजेच मा जिजाऊचे या ठिकाणी असंख्य असे माळवे या ठिकाणी सिंदखेडराजा येथे आले आहेत. आपण बघू शकता मागं खूपच गर्दी पाहावयास मिळते. या ठिकाणी हा जो महा महाल दिसतोय. या ठिकाणी असं बघितल्या जातंय व पहिला हा जो महाल हा बंद केला होता, परंतु आता तो सुरू केला आहे पर्यटनासाठी. दरबारी महलकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे आणि आपण तिकडं दरबारी महाल जो आहे तो बघणार आहोत. आज हे राज्य दरबार राजे लखुजीराव जाधव यांचं राजदरबार असल्याचं आपल्याला पाहावयास मिळते. या ठिकाणी त्यांची प्रतिमा देखील ठेवण्यात आलेली आहे. हे खूप काळातील आजही देखील सागवी या ठिकाणी महालाचं निर्माण आणि दगडांचं बांधकाम आजही आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी चारही बाजूला दगडाचं मोठाले भिंत देखील आपल्याला पाहावयास मिळते. या ठिकाणी आपल्याला जे समोर दिसते हे मा जिजाऊचे जन्मस्थान आणि हे प्रवेशद्वार हे समोरच्या साईडला दि समोर दिसते हे प्रवेशद्वार आहे. तर भक्तांची गर्दी आज चारशे सत्तावीसवा मा जिजाऊ जन्मोत्सव बघण्यासाठी महाराष्ट्र व विदर्भ या ठिकाणून अनेक ठिकाणून लोक पाहण्यासाठी गर्दी केली होती.